नमस्कार, मी Anil Udare, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
हसूरचंपू येथील घोरपडे हायस्कूलमध्ये बक्षीस वितरण कार्यक्रम. श्रीमती यशोदाबाई घोरपडे हायस्कूल हसूरचंपू शाळेत स्वामी विवेकानंद जयंती सप्ताहानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्यांना बक्षीस वितरण कार्यक्रम आणि सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त असा संयुक्त कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. मुख्याध्यापक ए एम शेख यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. ज्येष्ठ शिक्षक S S Sutar, S S Ghasti, A A Gurav, S S Kale, S M Misrakoti, S M Koli, S R Thorat, A H Patharwat, B P Yadav यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. यानिमित्त वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा, प्रश्नमंजुषा, क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. शालेय क्रीडा महोत्सव सर्वसाधारण विजेतेपद पी एम बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाला. पृथ्वीराज मगदूम, पल्लवी राऊत, सोहम पाटील, समीक्षा कुंभार यांचा खेळरत्न पुरस्काराने सन्मान. गडहिंग्लज रावसाहेब यादव यांच्याकडून येथील नगरपरिषद शिक्षण विभागाच्या वतीनं घेण्यात आलेल्या अठ्ठेचाळीसव्या शालेय आंतरराष्ट्रीय क्रीडा महोत्सव पी एम बॅरिस्टर नाथ पै विद्यालय सर्वसाधारण विजेतेपद व काळू मास्तर विद्यालयास विज उपविजेतेपद मिळालं. त्यांचा बक्षीस वितरण समारंभ आज पी एम बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या मैदानावर पार पडला. याप्रसंगी गडहिंग्लज नगरीचे उपनगराध्यक्ष महेश सलवादे, रश्मीराज देसाई, रियाज जमादार, नागेश चौगुले, स्वाती चौगुले, अमरनाथ घुगरी व प्रशासन अधिकारी तथा गट शिक्षणाधिकारी नवलकुमार हलबागोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक क्रीडा सचिव विठ्ठल देसाई यांनी केलं. यावेळी माननीय बा हालबागोळ, रश्मीराज देसाई, नागेश चौगुले व कार्यक्रमाचे अध्यक्ष अमरनाथ घुगरी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं नियोजन विष्णू बेनके, क्रांती खोराटे, चंद्रकांत पाटील, गीता आढावकर, इर्शाद मकानदार यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भगवंत कांबळे यांनी केलं. कार्यक्रमासाठी लागणारे सर्व चषक कैलासवासी ज्योतिराम सुरंगे यांच्या स्मरणार्थ वीस हजार रुपयाचे चषक देण्यात आलं. त्याबद्दल वैशाली पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
सध्या चंदगड तालुक्यातील दोन रस्त्यांच्या संदर्भात उलटसुलट चर्चा ऐकण्यात येत आहे. पहिला रस्ता म्हणजे चंदगड ते बेळगाव या मार्गावर बऱ्याच ठिकाणी रस्त्याची खळगे भरून दुरुस्ती करण्यात आलेली आहे. मात्र ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते त्या ठिकाणी खडीकरण आणि त्यावर ओबडधोबड डांबरीकरण करण्यात आलेले होते. त्याचे जे काम झाले होते ते अत्यंत बिकट अवस्थेमध्ये जो रस्ता होता, वाहने ये जा करण्यासाठी परिस्थिती अनुकूल नव्हती. अशावेळी सार्वजनिक बांधकाम खात्याने कसे का असेना ते खड्डे भरले आणि नंतर त्यावर मोठी खडी टाकून त्यावर नुसता डांबर टाकले आहे. आणि असा प्रकार जागोजागी जवळजवळ कुर्तनवाडीपासून ते जवळजवळ शिनोळीपर्यंत जागोजागी आधीमध्ये आधीमध्ये असा रस्त्याचे काम त्या प्रकारे करण्यात आले आहे. आणि त्यामुळे जी खडी आहे, मोठी खडी, त्यावरती डांबर टाकल्यामुळे जो त्या डांबरा खडीकरण केलेला जो भाग आहे तो रस्त्याच्या वरती खाली असा झालेला आहे. आणि त्यावरून वाहने जात असताना म्हणजे थोडंसं खडबड खडबड असं प्रकार आपल्याला पाहायला मिळतो किंवा अनुभवता येतो. काही ठिकाणी जे खडी आहे त्या खडीला अंकुशदार असे टोकं असल्यामुळे ते वाहनांच्या टायराला लागून त्यामुळे वाहनांची वाहनांच्या टायरांची झीज होऊ शकते. पुन्हा सुखद असा प्रवास त्या मार्गावरून होतोय असं वाटत नाही. हे झाले चंदगड ते बेळगाव मार्गावरील शिनोळीपर्यंतचे रस्त्याची सध्याची परिस्थिती. या रस्त्याला गेल्या कित्येक वर्षापासून केवळ ठिगळ लावण्याचे काम केल्याचे पाहायला आपल्याला मिळत आहे किंवा अनुभवता येत आहे. त्यामुळे खरे तर या रस्त्याचे डांबरीकरण पूर्ण रस्ता होणे गरजेचं आहे. पाहूया, याची प्रतीक्षा करूया. दुसरा जो रस्ता आहे तो नागरवाडी तिट्टापासून जो पुढे गडहिंग्लज कोल्हापूरकडे जातो तो रस्ता. या रस्त्यावर साधारणतः वाळकुळीपासून पुढे ते जवळजवळ आंबरोळीच्या आसपास आसगोळीपर्यंत जागोजागी चिपिंग, बारीक चिपिंग टाकण्यात आलेले आहे. रस्ता गुळगुळीत आहे, चकाचक आहे. अगोदरच रस्ता चकाचक आहे, पण त्यावर आणखी चिपिंग टाकून जागोजागी आणखी वरती आता त्यावर डांबर टाकले जाईल.
त्याचा हेतू काय आहे ते काय कळत नाही. रस्ता अगदी चांगला गुळगुळीत अलीकडेच करण्यात आलेला आहे तो, आणि तो केलेला रस्ता पुन्हा त्या प्रकारे त्यावर ते बारीक चिपिंग टाकून जागोजागी, पूर्ण नाही, आधीमध्ये आधीमध्ये आपण हे व्हिडिओमध्ये पाहता, जसं आपण बेळगाव मार्गावर जे ओबडधोबड मोठे खडीकरण आणि वर जा डांबर टाकण्यात आलेला असा प्रकार आपण पाहिला. त्याच्या उलट इकडं या रस्त्यावर चंदगड ते गडहिंग्लज मार्गावर साधारणतः वाळकुळीपासून पुढे आपण पाहतोय त्या टप्प्यामध्ये जिथे अशा प्रकारे हे बारीक चिपिंग टाकण्यात आलेलं आहे, ती टाकण्याची काही आवश्यकताच नव्हती. खरी आवश्यकता अशा प्रकारच्या कामाची बेळगाव मार्गावर होती. मात्र हा प्रकार पाहिल्यानंतर आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी अशा नक्की प्रकार इथं निदर्शनाला येत असून त्यामुळे बांधकाम विभागाचा मूळ उद्देश किंवा हेतू काय आहे या दोन्ही रस्त्याच्या संदर्भात हे कळेनासे झाले आहे. एकंदरीत जिथं गरज आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे काम होणं अपेक्षित अपेक्षित होतं. म्हणजेच चंदगड बेळगाव मार्गावर डांबरीकरण किंवा बारीक चिपिंग टाकून ते काम होणे गरजेचे होते. मात्र इथे न होता ते गडहिंग्लज मार्गावरील वाळकुळीपासून ते जवळजवळ आंबरोळीपर्यंतच्या टप्प्यामध्ये जागोजागी सलग असणे ठिकठिकाणी बारीक चिपिंग टाकण्यात आले आहे. त्यावर आता कदाचित डांबर टाकण्यात आले. हा कालपर्यंतचा कालपर्यंतची ही परिस्थिती त्या रस्त्याची पाहायला मिळाली आहे. आज काय झालं काय माहिती नाही, पण बेळगाव मार्गावर मात्र गेले कित्येक दिवस किंवा दोन तीन महिने झाले आपण पाहतो जे अंकुशदार टोके असलेली खडी, मोठी टपोरी खडी आणि त्या खडीवर ते डांबर टाकलेलं आहे. त्यामुळे तो भाग जो आपण पाहतो त्या ठिकाणी रस्ता म्हणजे ठिगळं जोडल्याचा जो आहे तो कायम त्याच प्रकारे आहे. वास्तविक त्यावर बारीक चिपिंग टाकून त्या ठिकाणी ते डांबरीकरण होणे अपेक्षित होते. असो, शेवटी बांधकाम विभाग यावर नक्कीच लक्ष घालून सुखद असा अनुभव घे प्रवासात होईल असा रस्ता करेल अशी अपेक्षा धरूया.